नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज नवीन ब्लॉग बनवायचा कारण असं आहे की आम्ही चाललो आहेत अक्कलकोट अक्कोटला, म्हणून तर येताना शेगाव करायचं आहे. आता वाजलेत रात्रीचे अडीच, तुम्ही बघू शकता रात्रीचे आता वाजलेत अडीच. थोडं निघतो आम्ही, कारण की उशीर खूप झाला तिथं चार घंट्यामध्ये पहिले पोहोचायचं सकाळी सहा वाजण्याच्या पहिले. तर तुम्हाला सांगतो लगेच आम्ही कुठं चाललो, काय काम आहे ते नंतर.
लागायले.
कुठं आलीस तू? इकडं बघ. हाय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? हे आई बाजी डोकं धरून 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 थकून गेले. पप्पा बघा, अरे हे बघा,
खूप थंडी वाजते.
खूप थंडी वाजायली का? सांग बरं, इथं थंडी वाजायली का तुम्हाला?
अरे कानाला लागलं, कानाला मा टोपी घातली नाही
हे घाल.
बाई ना. कुठं आलीस तू?
स्वेटर कुठे?
कोणत्या गावाला आली मग तू?
हे एकदा हिला घे.
कोणत्या गावाला आली?
थंडी की थंडी वाजत आहे, कसे करायचं माझे पप्पा बघा आता. हाय करा करा की.
हा
एका ठिकाणी चाय प्यायला थांबले होते. इकडे बघ.
हे बघ. काय पाहिजे मग?
असं वन टू, हा दे दादा दे, हा वन टू थ्री. ये मौसम की बारिश ये
हाय, हे बघा कसलं भारी वातावरण आहे इथं.
बरोबर
बघितलं? हा बघा गजानन महाराजाचा शेगावला आलो. किती स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे. किती स्वच्छ सुंदर आहे, मस्त आहे, खूप छान आहे. हे बघा आम्ही पित आहोत इथं पाणी केलंय ना. किती भारी छान. हे पिलू आहे का? कसं आहे हो?
चल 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 दुसरीकडे चल.
दुसरीकडे म्हणजे कुठे आहे आता? घेत आहोत पेढा. आता आम्ही पेढा घेण्यासाठी थांबलो आहोत. आहो विचारतायत कोणता पेढा कसा आहे आणि कसा दिला.
एक साईडचा तो लागेल लागतो, आम्ही एक साईडचा वापरतो.
पप्पा, पास वगैरे छान परिसर आहे. ही आमची फॅमिली चालली बघा.